Solapur जिल्ह्यातील मंगळवेढ्यामध्ये तब्बल एकतीस मतदान केंद्रांवर मतदान सुरू झालेलं आहे. नगराध्यक्षपदासह वीस नगरसेवकांसाठी मतदान पार पडतंय. एकाच कुटुंबातील जवळपास चाळीस महिला मतदानाला बाहेर पडल्या.
सकाळी सात वाजल्यापासून खरं तर मंगळवेढाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाला स- सुरुवात झाली. आपण बघितलं मो- मोठ्या संख्येनं मतदार बंधू आता मतदानाच्या अ, मतदान करण्यासाठी बाहेर पडलेला आपण एकंदरीत बघितलं. खास करून यामध्ये महिला जास्त मोठ्या संख्येमध्ये अ, मतदानाला बाहेर पडलेला आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर एकंदरीत पाहिलं तर या ज्या सर्व महिला आहेत ते एकाच कुटुंबामधील आहेत. जे सावजी कुटुंब आहे त्या सावजी कुटुंबातील सर्व महिला आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय सांगाल की आज तुम्ही सकाळपासून मतदानाला बाहेर पडलाय?
आम्ही सकाळी म्हणजे आम्ही रात्रभर झोपलोच नाही. चार वाजता आम्ही पहाटे उठलोय आणि सात वाजता आम्ही बरोबर इथं हजर झाले सगळे एकत्र. आणि आमची थीम म्हणजे आम्ही साड्यांचा कलर सुद्धा एकच घातलाय. एवढं आम्ही सगळे पूर्ण एका घरातले आहे. सात सासरे आहेत आम्हाला, त्यांच्या आम्ही आणि ही सुना, आम्हाला सुना पण आलेल्या आहेत. सुना, सासू, आमच्या नंदा, ती सगळे आहेत इथं आम्ही सगळीजण.
किती कुटुंब आहे साधारणतः?
कुटुंब म्हणजे आमचे सात सासरे आहेत आम्हाला, सात, आणि त्यांचं मग पूर्ण फॅमिली आम्ही सात.
खरं तर सकाळी सात वाजले, सकाळी सकाळी घरी काम असतं, परंतु सगळं
कामं आहेत, पण कामं आम्ही आता घरी गेल्यावर करणार ना. आज काय कामाला सुट्टी. <laughs>
आपण पाहिलं तर आज सकाळी सात वाजल्यापासून एकाच कुटुंबातील खरं तर ज्या महिला आहेत त्या महिला मोठ्या संख्येने मतदाराला पार पडलेला आपल्याला पाहायला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत खरं तर पाहिलं तर समाधान आवताडे जे आमदार मंगळवेढ्याचे आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आपण पाहिलं तर याचाच कौल आता मतदार कोणाला देणार हे मात्र पाहावं लागणार आहे. माऊली डांगे, pudhari news, Mangalvedha, Pandharpur.